बॉटल एकदम लहान आहे, त्याच्यामुळे लहान गावतात लगे.
मला साव पडलं
बघा, दोन आहेत एकदम.
बघा आणि काढलेला एक आहे त्यात.
खाली ठेव, खाली ठेव, नाही तर वाटोळा
काढ काढ, खाली होत खाली होत.
होत पाणी काय नाही
या बघा का या असला बाईट.
हा हा हम्म.
हम्म बाहेर टाक.
तर नमस्कार मित्रांनो, आजच्या वेळेत आम्ही ना पुलार परत एकदा ना बाटलीन गरव गेलो आणि बघूया आता संध्याकाळचे ना पाच एक वाजत इले आणि बाटली घेऊन आम्ही इलो दोघ जण असो आणि दोनच बाटली आणलो, जास्त बाटली आणूक नाही. तर बघूया काय गावता का. पाणी ना हळूहळू ह्या बाजून असं भरताना त्याच्यावर परत बॉयटाना पाण्यावर भर येतं आणि हयच आता पुलारसूनच बाटली टाकतो होय. तर बघूया काय गावता काय. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा, चॅनलला नवीन असला तर नक्की सबस्क्राईब करा. ह्या बघा असं पाणी हळूहळू भरता, अजून खूप कमी आहे पाणी. हळूहळू भरताना तशी बॉयटा येतात ह्या बाजू. हयच बॉटल टाकतो हयसून ह्या बाजू, ह्या बाजून पाणी भरता असं. हयच टाकू घेतलो बाटली. तर बघूया आता गावतात किती ती, तरी गावतली असं वाटतं. पाणी भरताना तेव्हा कायम गावतातच बॉयटा. हे बघा गव्हाचा पीठ घेतलं, बॉयटा होत ना ती गव्हाच्या पिठाकच गावतात.
अरे तू घे, तू दीर्घ पण माका माहिती आहे तुझी.
लहानच आहे बॉटल. हयच टाकतो दोन बाटली, एक थंय टाकलं आणि एक हय टाकलं. कशी टाकलं होय भरतीवर भर ना थंयसून बॉयटा येतं. या बघा थोड्याच वेळात पहिला बॉयट गावला, लहान आहे एकदम, दाखव लहान आहे खूप, पहिलाच गावला. या बघा आणखी एक गावला, मोठा आहे या, जरा मोठा, मगाशी पेक्षा मोठा जरा. आता नुकतीच सुरुवात झाली आणि लगेचच गावतं ती. काढ बाहेर काढ, पुढे भीतर पिशेन उडे. दोन झाली लगेचच गावली दोन मिनिटातच. या बघा एका एक गावला मोठा, हिनी एक बाटली टाकली आणि लगेच गावला. या बघा तेवढीच लहान वाली. खाली टाक.
पिशी भरून नेऊची वा. ए ए चल.
हम्म.
बघा ह्याच्यात दोन गावले आहेत एकदम लहानच आहेत दोन, एकदम दोन जात.
मोठा आता बॉटल
या बघा हेंका होय गावला, लहानच आहेत, जास्त मोठी नाही आहेत.
मोठा आता
लगेचच गावत थंय. या बघा आणखी एक गावला मोठाच हा. दोन आहेत, दोन आहेत एकदम.
पडला पडला.
पडला हो, एक पडला, एक राहुला.
याकच होता वाटतं इथे ना.
नाही नाही दोन होती, लहान हा, फटाफट गावत.
की नाही ते.
आणखी लहान हा, तेवढीच आहेत, लहानच गावत. बॉटल लहान आहे ना, दाखव बॉटल दाखव.
खाली जाऊया.
बॉटल एकदम लहान आहे ना, त्याच्यामुळे लहान गावतात लगे.
मला साव पडलं त्याचा.
दोन आहेत. दाखव दाखव. हो का, दोन होते एकदम
झाला तू
लहानच आहे ना सगळी. एकदम गावली. ह्याच्यात गावला आणि त्याच्यात गावला, लहानच होत. लगेच गावतात फटाफट. लहान आहे.
पैसे कोणी टाकले आता?
लगेच गावाक लागली आहेत, पण ती लहान आहेत एकदम.
बरोबर.
अरे याच्या आईला केवढा बघ.
दाखव दाखव दाखव, टाक टाक
या काय रे का
टाक तरी खाली. हे बघा किती गावली ती सगळी खाली टाकले ना. काय का गावला मोठा. दाखव दाखव. हम्म
हम्म बाहेर टाक. बाहेर टाक. गावली.
हे बघा किती जण, एक दोन तीन चार पाच सहा, सहा जण सगळे जण गरवत.
आणि मी काढतोय.
सगळ्यांनी बाटली घेऊन टाकीतच नुसते. एकाक टाकल्यावर दुसऱ्याक लगेच गावता.
ते दादा माका टाकून दे.
या बघा हे लगेच काढले
दादा ते गेले तेवढी.
दे ना.
बाहेर काढ रिपीटाची किती.
काय टाकून दे.
सगळे जण, पाच सहा सहा सात जण टाकतात ते बाटली एकदम.
तुझ्या पीठ आणते.
बाटली दाखव रे तुझी बाटली दाखव.
ते बघ.
हे बघा ह्यो बाटली घेऊन इलो.
पाणी बरोबर नाही डुबत माहिती नाही.
ए हे आता टाकतलो.
टाक रे तूच.
नको पीठ टाक.
अरे टाक टाक टाक
अरे टाक तू, टाक तू, फेक डायरेक्ट.
टाक टाक. हे बघ धरलंय बाटली, टाक.
कोंबू आका तोडतो काट्यावर होतो.
बाटली धरले टाक तू. दी का उडवून दी.
अरे
टाकून दे, टाकून दे मग.
बाटली घेऊन दिला टाकूक जमना ना.
माय बाटली घेऊन येतो टाकतो
तर बॉट बघ कसला काढतो ह्याच बॉटल.
लकी आई मारतो.
मोठा हा बघा यांची काय गावला मोठा.
का नाही चल दाखवतो नको रे पीठ पीठ माका नाही गावाचा पीठ आहे तुझी पिशवी आहे. संपली.
हे बघा ह्यांनी बघा काय करून ठेवले आता बोईटांचा आता एव टाकले नाही. मोठा जरा ह्या मोठा
बोट गावलेला त्यांका. बघा मोठा
लहानच
रानात आहे
हा गावलो
काढ मोठा जा
बघा आणि काढलेला एक आहे त्यात.
खाली ठेव खाली ठेव नाही तर वाटोळा
काढ काढ खाली होत खाली होत.
होत पाणी काय नाही
या बघा आणि बघा आता
हा
अरे दाखव बॉटल दाखव बॉईट दाखव.
मग पाणी भरतो. या बघा या असला बॉट.
हा हा पुढे खाला
तिकडे घालतो त्याच्यावर.
तुमका दाखवा किती गावली. हे बघा हे काय एवढी गावली तरी दहा बारा होत.
हात तिच्या मारी माझ्या खाली जाशील होय तू.
आणि हे बघा ह्याच्यात थोडी होत. यात सात आठ दहा एक होत. काळोख पडत गेलो आता झाला सगळं करून तरी अजून टाकत.
तो व्हिडिओ करूसाठी कसं रावला बॉयट घेऊन राव.
आपण काढलेलो पडला
किती गावली तुका?
याकच गावला पहिला.
एकच गावला.
या बघा
हा बस झाला तेवढा.
आणि बघा आता दुसरा काढतोय.
हा काढ. गेला बघ आणखी एक गावली. जाता आता गावली ह लहानच होत.